तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, आजची सर्वात मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. FRS system बंद करा. सेविकांची डोकेदुखी वाढलेली आहे, खूपच वाढलेली आहे. ढोरासारखी वागणूक सरकार त्यांना देत आहे. सरकारने दमदाटी करू नये अशा प्रकारची मागणीसुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. तर नेमकं काय आहे प्रकरण, नेमकं FRS system का बंद करण्यात यावा, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सेविकाताई, तुमची डोकेदुखी जी आहे ती वाढलेली असताना आता नवीन बातमी समोर येत आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपल्याला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ही माहिती की नेमकं काय आहे FRS system बंद करण्यामागचं कारण आणि डोकेदुखी जी वाढलेली आहे कशा मुळे वाढलेली आहे, काय कारण आहे आणि सरकार कशा प्रकारे दमदाटी सेविकाताई मदतनीसताई यांच्यावर करत आहे, सर्व काही जाणून घेऊया. तर पहा, संपूर्ण देशातील अंगणवाडी सेविकांची सरकारने FRS मध्ये काम करायची वेळ ही एकच दिलेली असल्यामुळे पोषण ट्रॅकरवर लोड येतो, त्यामुळे कुठलाच फोटो अपलोड होत नाही. जर एक वेळ एकच नसता तर अंगणवाडी सेविकांनी दिवसभरामध्ये फोटो अपलोड केले असते, पण सरकारने देशभरामध्ये पोषण ट्रॅकर ॲपमध्ये माहिती भरण्याचा वेळ हा एकच दिला असल्यामुळे यावरती लोड येत आहे. मुलांचे आधार कार्ड तयार करत असताना त्यांच्या पालकांनी जो नंबर दिलेला असतो तो मोबाईल नंबर बऱ्याच जणांचा बंद असतो, त्यांनी नंबर बदललेला असतो, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना त्या नंबरचा OTP मिळत नाही. मग यामध्ये अंगणवाडी सेविकांची काय चूक आहे हे सरकारने समजून घेतलं पाहिजे. KYC करताना लाभार्थ्यांच्या वडिलांचा मोबाईल नंबर आधार कार्डला जोडलेला असेल आणि त्याचे वडील जर घरी नसतील, कुठे बाहेरगावी गेले असतील किंवा शेतामध्ये गेले असतील तर त्या नंबरचा OTP अंगणवाडी सेविकांना कसा मिळणार आहे? त्यामुळे KYC करण्याची प्रक्रिया अपूर्ण राहत आहे. बऱ्याच लहान मुलांच्या पालकांनी आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक न केल्यामुळे त्यावरती OTP येत नाही, त्यामुळे KYCची प्रक्रिया अपूर्ण राहते, पूर्ण होत नाही. बऱ्याच लहान मुलांचे पालक THR चांगला नसल्यामुळे ते घेत नाहीत, त्यामुळे ते OTP अंगणवाडी सेविकांना देतच नाहीत. THR चांगला नसल्यामुळे लाभार्थ्यांचे पालक अंगणवाडी सेविकांना टोचून बोलत आहेत, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना लाभार्थ्यांच्या पालकांचे बोलणे देखील खावे लागत आहेत. FRS सिस्टममध्ये एक वेळेस फेस मॅच झाला तर दुसऱ्या वेळेस हे ॲप्लिकेशन फेस मॅच करत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकेला याचीही मोठी अडचण येत आहे. ज्यावेळेस FRS system सुरू झाली तेव्हापासून अंगणवाडी सेविकेला या सिस्टममध्ये कुठलेही प्रशिक्षण न देता अंगणवाडी सेविकांकडून काम करून घेणे हे चुकीचं आहे. अंगणवाडी सेविकांना या FRS सिस्टमची कुठलीही माहिती नसताना त्यांच्यावरती दमदाटी करून हे सरकार या सिस्टममध्ये काम करायला भाग पाडत आहे. बऱ्याच ठिकाणी नेटवर्क नसल्यामुळे पोषण ट्रॅकर चालत नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना तासनतास नेटवर्क येण्याची वाट बघत राहावी लागत आहे.
बऱ्याच अंगणवाडी सेविकांना वोडाफोन आयडिया या कंपनीचे सिम कार्ड देण्यात आले आहे. या कंपनीला खेड्यामध्ये अजिबात रेंज नाही आहे आणि मग अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपमध्ये काम कसं करावं याचं उत्तर सरकारने दिलेच पाहिजे. अंगणवाडी सेविकांची अंगणवाडी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अंगणवाड्यांमध्ये कोणत्या कंपनीचे नेटवर्क चांगले येत आहे हे अंगणवाडी सेविकांना विचारून त्याप्रमाणे अंगणवाडी सेविकांच्या मनावरती त्यांना या कंपनीचे सिम कार्ड सरकारने दिले पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी चांगले नेटवर्क येईल आणि अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपमध्ये माहिती भरताना कुठल्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. तर बघा, एवढ्या साऱ्या अडचणी अंगणवाडी सेविकाताईंनी सांगितलेल्या आहे. नेटवर्क प्रॉब्लेम सांगितलेले आहे, THR वाटप करताना OTPची समस्या सांगितलेली आहे. त्याचबरोबर एकूण दर काय तर पोषण ट्रॅकर ॲप सर्वत्र एकाच टाईमला चालत असल्याने ते हँग मारत आहेत आणि त्यामध्ये व्यवस्थित माहिती भरल्या जात नाही आहे. नेटवर्क नसल्यामुळे सिम कार्ड एकाच प्रकारचे दिल्यामुळे ते सिम कार्डचं नेटवर्क त्या ठिकाणी मिळत नसल्यामुळे खूप साऱ्या गैरसोयी अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या होत आहेत. तर आता सरकारने यामध्ये सुधार करण्यात यावा, सुधार करावा किंवा मग ह्या सिस्टम बंदच करून आता पूर्वीप्रमाणे जे रजिस्टर असतात त्यावरच त्यांचे आता जे THR वाटप आहे तो करण्यात यावा, म्हणजे आता पूर्वीप्रमाणेच त्यांना काम करण्यात द्यावं असं अंगणवाडी सेविकाताई यांचीसुद्धा मागणी आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.